नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली चारशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे अठ्ठावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणी अवकालेली सहाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे तेरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी अवकालेली एकशे एक क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली सत्तर क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर जिल्हा बुलढाणा या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल.